मित्रांनो कसं जुगाड आहे बघा.
वारं आलं की बाटली हल्ली की ते वाजणार.
आणि ते काय यासाठी असेल पण?
ते आपलं असं लावलं इथं काय समजावा, पाखरू पुखरू बसून आहे किंवा इचुकाटा येऊ नाही. आता हे रान मोकळे आहे.
हा
उद्या समजावा काय ह्याच्यात केलं तर ते समजावा बा पाखरं येतात ना इचून खायला, त्यासाठी वारं आलं हे असं हल्लं की असं वाजणार.
हा हा. तर आपलं मित्रांनो तव्यात काय एवढी भाकर ही झाली नव्हती. आईने कशी हराव भाजते बघा तिला.
खुरम चांगली खरपूस लागते हराव बाजल्या.
हा आपले हराव भाकर भाजली ना खायला एकदम भारी. तर मित्रांनो हे आपलं जेवणाचं ताट वाढून दिलेलं आहे. हे आपलं सकाळचं कालवण आणि ही बाजरीची भाकर. तर ही आपली मिरची बी आहे, त्यासोबत कांदा. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या Rahul Thombare यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो मेंढरं घेऊन आलो इकडं चारायला आणि आपलं दादा येतील थोड्या वेळाने. तर दादांनी आज आपली मेंढरं कशी चारतोय आणि संध्याकाळची आपली रेसिपी हे संपूर्ण वातावरण तुम्हाला पाहायला भेटेल. चला तर मग आपली मेंढरं आल्या तर बघा ह्या गावताव. मित्रांनो इथं काय एवढं गावात नाही वाईचच आहे, आपण आपल्या एवढीशा मेंढराला किती लागते तेवढंच म्हणलं चार चार घास खाली आहो न्यारवा त्याला. सगळ्यांचं सगळ्यांसाठी सगळ्यांना नाही पुरणार एवढं नाही, म्हणजे जेवढे बी खात्याल ना त्यांचं वाईट बरं होईल. इथं या गावताव शेळी तर बघा कसं वर पाय टाकून गावताचं शेंड खाते. या ठिकाणी एक आपला छोटासा वाडा आहे बघा. हे मित्रांनो गावाचा म्हणजे पलीकडचा आहे ना एक, त्या साईडला मोठा वाडा आहे आणि हे एक आपला एकाच गावाचा वाडा आहे, म्हणजे एका गावात आलेला छोटासा वाडा आहे. आणि ता जवळजवळ पाच सहा गावांनी मिळून एक वाडा तयार झाला आहे आणि हा एका गावाचा आहे, त्यामुळं हा छोटा आहे. ह्याचं मित्रांनो आता मला वाटतं एक सात आठ दहा दिवसात पाणी आटेल. पण आपल्या मेंढरा आता तान्याले ते सकाळ धरून पाणी पिली नव्हती, तान्याले ते ती पहिली पाणी प्यायला आले ते वाड्यावर. तर मित्रांनो हा बघा रस्ता कसा आहे ढाळाचा एकदम खतरनाक. तर आपलं दादा काय म्हणलं, तू ह्या रस्त्याने, मी तिकडून सोप्या रस्त्याने जातो. म्हणजे विषय कसा आहे, दादांजवळ आपल्या कती कती असल्यामुळं इथनं आपल्याला यायला लावलं, तिकडून दादा आल्या ते. पण कसं आहे पाय बी बी भरपूर घसरतं नाही का, हे असा रस्ता आहे असं एकदम ढाळ. सकाळ धरून ना आपल्या मित्रांनो मेंढराला काहीच चराय नव्हतं नाही का, अशीच होती वाईट आपलं पडका पुडकानी ह्यानी. आणि आत्ता वाईच पाला पडलाय हो का. इथं आपलं दोन चार उंबराचं फांट. हे मित्रांनो लई नाही उंबराचा पाला खात व्हायचं, त्यांना याडा होईल म्हणून असं इथे उंबराचा पाला पाडून असा पांगावलाय आपल्या दादांनी आणि मीच पाडलाय दोघा. वरती गेलतो उंबरावरती आणि पाला पाडून आता व्हायचं मेंढरांचा व्हायची याडा झाला बाबा. असं थोडा तरी मेंढरांना चारा लागतो चांगला. तर मित्रांनो आपण नुसतं कुऱ्हाडीनेच तोडून नाही फांट काढला, आपल्या दादांनी कती आणले म्हणजे आपलं खालचं खालचं कतीने फांट काढले ते बघा.
आता मी आधी दादांनी कतीने काढलं, नंतर मग शूटिंग नाही घेता आली तवा म्हणून का हे आता वाईज पाला कमी पडलाय, त्यामुळं अजून एक दोन फांट काढते ते दादा. मित्रांनो कसं जुगाड आहे बघा.
वारं आलं की बाटली हल्ली की ते वाजणार.
आणि ते काय यासाठी असेल पण?
ते आपलं असं लावलं इथं काय समजावा पाखरू पुखरू बसून आहे किंवा इचुकाटा येऊ नाही. आता हे रान मोकळं आहे, उद्या क- समजावा काय ह्याच्यात केलं तर ते समजावा बा पाखरं येतात ना इचून खायला, त्यासाठी वारं आलं हे असं हल्लं की असं वाजणार.
हा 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 का मित्रांनो बघा जुगाड
हे असं.
एकदम खतरनाक जुगाड आहे. काय बाटलीचं वर खेळा आहे आणि एक बाटली. फार सहा वाजून गेले ते मित्रांनो, तरी पण मेंढर काय वाड्याला नेली नाही, कारण का तर मेंढरांचं जरा भागलं नाही. आणि हिथं वाईस तंटणे येतो का पड्याल शेरड खात्यात आहे ना, शेरडांचं बी भागलं नाही. आणि त्यामुळं मग म्हणलं वाईस तंटण्याचा पाला हे चिंबाट चांबाट खात्याल, म्हणून आपलं दादा इकडं मेंढरं घेऊन आले ते ह्या वाईस पडकात. मित्रांनो नुसता मेंढरांचा आवाज ऐकून मेंढरांचा आवाज ऐकून कोण आले आपल्या इथं बघा आता, मग तुम्हाला दाखवतो. नुसत्या मेंढरांच्या आवाजावर काळू काळो काळो काळू यू कुकू हो का <laughs> अयो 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 मेंढरांचा आवाज ऐकून आलाय मित्रांनो फक्त. मित्रांनो ही आपली आहे शेवटची भाकर हो का.
शेवटचा दामटा.
हा हा दामटा बनवलाय आपल्या आईने. आणि आजचं म्हणजे भाकरी बिकरी झालंय कालवण, आता रेसिपी होईल आपली. आई काय करते रेसिपी मग?
अंड्याची.
अंडी मित्रांनो आपल्या कोंबड्या आहेत थोड्या, त्या आता आईने दोन तीन अंडी साठवली असतील, आता अंड्याचं कालवण करायचे. तर आपलं मित्रांनो तव्यात काय एवढी भाकर ही झाली नव्हती, आईने कशी हराव भाजते बघा तिला.
कुरम चांगली खुरपूस लागते हराव बदल्यात.
हा आपले हराव भाकर भाजली ना खायला एकदम भारी. तर कशी भाजते बघा, आपल्या आईला तर लई आवडते असली भाकर. आपली कालवणाची तयारी चालली, जरा उशीर झालाय मित्रांनो, पण आता कालवण बनवून घेणार आहे आपली आई.
बरं आहे. अजून वाघोलीला आहे ना? हा हा बरं आहे ना. त्या मागं ते म्हातारा गावलं देवा पैसे तेव्हा मला म्हणलं वाघोलीला घे.
थोडंसं तेल बी टाकली. तर आता आपली अंडी सगळी तळून घ्यायची मित्रांनो. सर्वात आधी साधं सोपं तळून कालवण करणार आहे आपली आई.
हा.
कसं फोडते दगडाव.
बरोबर आहे. हा.
भुर्जी तयार करणार त्याच्या आधी, आणि मग मसाला बिसाला टाकून कालवण.
आपली ना भरती गाडी आहे.
अंड चांगलं तळून झालंय मित्रांनो का कसं त्याचं फेसकुटच तयार झालंय काय नाही. आणि कशामुळे झालं असं ना असं फेसकूट?
हम्म. तसंच.
हम्म अंडे तळायचं म्हणलं मित्रांनो असंच होतं तयार.
आता थोडस मीठ टाकून घ्यायचं याला.
काय ह्याचं बरं आहे जळ असं काढायचं चिंपा चिंपा म्हणजे चिंबाट बी राहिलं नाही आता फार खसासलं.
मित्रांनो या ठिकाणी आपलं हो का मसाला आता कसं झालंय आपलं आता वाटण काय वाटू शकत नाही उशीर झाल्यामुळं, त्यामुळं आईने आपला कालवणात डायरेक्ट मसाला टाकलाय.
आता मसाला टाकून पीठ टाकायचं.
हम्म झालं कालवण मित्रांनो. आपला मसाला म्हणजे वाटणाची तुम्हाला गरज बी नाही. तर मित्रांनो हे आपलं जेवणाचं ताट वाढून दिलेलं आहे. हे आपलं सकाळचं कालवण आणि ही बाजरीची भाकर, तर ही आपली मिरची बी आहे, त्यासोबत कांदा. तर मित्रांनो हे आपलं आहे आजचं वाड्यावरचं मस्तपैकी जेवण. तर मित्रांनो आता मस्तपैकी करायचे जेवण. तर आजचा हा आपला छोटासा ब्लॉग तुम्हाला कसं काय वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul Thombare यूट्यूब चॅनलला लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा. धन्यवाद.